वरई, भगर किंवा साबुदाणा न वापरता आज आपण उपवासासाठी एकदम कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याच जणांना उपवासाला साबुदाणा, बटाटा किंवा वरईचा तांदूळ खाल्ल्यानंतर त्रास होतो, ॲसिडिटी होते. मशांसाठी हा वेगळ्या पद्धतीत कुरकुरीत पेपर डोसा नक्की करून बघा. सोबतच चटणीसुद्धा बघितलेली आहे आणि जाळीदार आंबोळीसुद्धा बघायला मिळणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचं हे उपवासाला लागणारं डोशाचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत, म्हणजे वेगळं तुम्हाला फेटत वगैरे बसावं लागत नाही. त्यासाठी घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. असं हे राजगिऱ्याचं बी अगदी सहज मिळतं, याला फुलवून घरामध्ये सुद्धा याचं पीठ तयार केलं जातं किंवा माझ्याप्रमाणे रेडीमेड पीठ आणलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त खात्रीच्या दुकानातून तुम्हाला हे पीठ घ्यायचं आहे. राजगिराचं पीठ एनर्जी बूस्टर आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. विशेष म्हणजे राजगिरा पचायला अगदीच हलकं असतं, म्हणजे वयस्कर मंडळींसाठी उपवासालाही अगदी सहज चालू शकतं. ज्या वाटीने एक वाटी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे, अगदी त्याच वाटीने बरोबर एक वाटी आपण इथे ताक घेतलेलं आहे. ताकामुळे आपल्याला थोडीशी एनर्जी मिळते आणि लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे अन्न पचायला सुद्धा मदत होते. सोबतच इथे आपण अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्हाला जर ताक चालत नसेल, दही चालत नसेल तर याऐवजी साधं पाणी तुम्ही एक कप भर इथे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि मिक्सरला अशी छान आपण पेस्ट करून घेतलेली आहे. जर मिक्सरला पेस्ट करत असताना हे जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं आणखीन आवश्यकतेनुसार पाणी घालून तुम्ही असं हे सरसरीत पीठ भिजवून घेऊ शकता. बघू शकता नेहमीच्या डोशाच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. अजिबात मिक्स करावं लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी मिनिटभरात आपलं काम अगदी सोपं होतं. असं हे पीठ तयार झालंय. 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजेपर्यंत इथे 2 मिनिटात तयार होणारी शेंगदाण्याची जी उपवासाला चालते ती चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. शेंगदाणा चटणी किंवा उपवासाला लागणारी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सेम वाटीने अर्धी वाटी भाजून अर्धवट सालं काढून आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहे. बऱ्याच जणांना सालं काढून शेंगदाणे चालत नाही, तर आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे काढू शकता किंवा असेच घातले तरी सुद्धा चालू शकेल. 2 चमचे इथे आपण सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता घरामध्ये बऱ्याचदा ओलं खोबरं उपलब्ध नसतं, मग अशा वेळेस सुकं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. असेल तर तुम्ही ओलं खोबरं 2 चमचे इथे वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता. एक हिरवी मिरच्यांचे तुकडे घातलेत, अर्धा इंच आलं घातलेलं आहे, अगदी पाव चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता बऱ्याच जणांच्या उपवासाला साधं जिरं किंवा आलं चालत नाही. आता प्रत्येकाची आपापली पद्धत, ज्यांना कोणाला हे चालत नाही तर त्यांनी स्किप करू शकता, ज्यांना चालत असेल तर ते आवडीप्रमाणे घालू शकता.
अगदी पाव चमचा साधं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मिक्सरला हे असंच फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झालं की गरजेपुरतं पाणी घालून जमेल तितकी बारीक चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. शेंगदाण्याच्या झटपट चटणीला अजिबात फोडणी वगैरे देण्याची गरज लागत नाही, ही अशीच छान लागते. जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर चमचाभर साजूक तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी पाव चमचा साधं जिरं यावर चटणीवर घालायचं आहे, म्हणजे चटणी खाण्यासाठी तयार होईल. इथे आपलं पीठसुद्धा छान भिजून तयार झालेलं आहे. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला डोसे करायचे असतील, आंबोळ्या तयार करायच्या असतील, अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात, आम्हाला उपवासाला सोडा चालत नाही. ज्यांना कोणाला सोडा चालत नसेल तर हेच पीठ साधारणतः 5-6 मिनिटं चांगलं एकाच बाजूने आपण फेटून घेणार आहोत, म्हणजे हे पीठ आपसूक हलकं होतं. तुम्ही असेच असे डोसे केले तरीसुद्धा चालू शकेल. ज्यांच्याकडे सोडा चालत असेल उपवासाला तर त्यांनी असं पाव चमचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घातला तरीसुद्धा चालू शकेल. असं हे पीठ आपलं छान जाळीदार तयार झालेलं आहे. फायनली आपण याचे डोसे किंवा आंबोळ्या करायला घेणार आहोत. सुरुवातीला मोठ्या आचेवर छान कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. असं केलं की तव्याचा ताव जास्त गरम असेल तसा हा कंट्रोलमध्ये येतो आणि तव्याला चिटकून डोसा बसत नाही, म्हणून या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आवश्यकतेनुसार 2 ते 2.5 पळी आपण हे पीठ घातलेलं आहे आणि गोल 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 फिरवत जसा तुम्हाला लहान मोठा मध्यम आकाराचा डोसा लागत असेल तसा हा आपल्याला छान गोल गोल फिरवत जायचा आहे. असा हा छान पातळ आपण करून घेतलेला आहे. आता मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपण याला असं सोडून देणार आहोत. अजिबात याला हात वगैरे लावायचा नाही. मध्यम आचेवर 5 मिनिटांनंतर बघू शकता थोडंसं नाही वरची बाजू सुकल्यासारखी दिसते, थोडी चिरल्यासारखी वगैरे दिसते. आता आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप यावर तुम्ही लावून घेऊ शकता. आणि काही मिनिटांनंतर आणखीन थोडीशी सुरकुतल्यासारखी किंवा थोडासा रंग बदलल्यासारखी दिसते किंवा डोशाच्या कडा अशा आपसूक मोकळ्या होतात, वेगळ्या होतात. डोसा हवा असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूने साधारणतः 5-6 मिनिटं आपण मध्यम आचेवरच भाजून घेतलेला आहे. रंग हलकासा बदलतो आणि हा रंग वेगळ्या डोशांपेक्षा थोडासा डार्क होतो, कारण हे राजगिराचं पीठ आहे. थोडासा याचा रंग असाच थोडासा डार्क होतो. असा हा तुमचा राजगिराचा मस्त कुरकुरीत उपवासाला चालणारा पेपर डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आणखीन जास्त कुरकुरीत हवा असेल तर मध्यम आचेवर आणखीन वेळ तुम्ही हा कडक करून घेऊ शकता. असा हा उपवासाचा डोसा नक्की करून बघा. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 5 असे हे मोठ्या आकाराचे पेपर डोसे अगदी सहज तयार होतात. तर असा हा डोसा तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर उपवासासाठी एकदा नक्की ट्राय करा. सेम पिठापासून किंवा राजगिराच्या पिठापासून तुम्ही याचे आंबोळ्यासुद्धा तयार करू शकता. त्यासाठी 2 ते 2.5 पळी हे पीठ घातलेलं आहे. थोडंसं पसरून घेतलेलं आहे. लगेचच झाकण ठेवायचं नाही, काही सेकंद याला छान बुडबुडे येऊन द्यायचे आहेत. बघू शकता छान याला जाळी आलेली आहे आणि 30 ते 35 सेकंदानंतर याला झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर 2 मिनिटं आपण याला मस्त वाफेवर शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगलं ते शिजलं जातं, कच्चं राहत नाही.
हलकासा रंग बदलतो आणि अशी ही तुमची राजगिऱ्याची किंवा मस्त उपवासाची आंबोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर उपवासाला वरई, भगर किंवा साबुदाणा चालत नसेल तसा हा उपवासाचा नवीन आणि मस्त कुरकुरीत पौष्टिक पदार्थ नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.